चला तर मंडळी, खूप दिवसापासून आजारी होती, त्याच्यामुळे रेसिपीसुद्धा इथे लेट झालेली आहे. पण मला काहीतरी अशी खायची चटपटीत इच्छा झालेली, तर काय बनवायची म्हणून मी एकदम झणझणीत इथे आज भाजी बनवून तयार करणार आहे. मसूरची डाळ आणि इथे मेथीपासून एक खूप छान एकदम चटपटीत भाजी आज तयार करणार आहे. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी आपण स्टार्ट करणार आहेत. तर आपल्याला इथे घ्यायची आहे मीडियम साईजची भाजी, म्हणजे जास्त मोठी नाही आणि जास्त लहानसुद्धा नाही. तर मी एक पाव भाजी घेतलेली आहे, चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 50 ग्रॅम मसूरची डाळ घेतलेली आहे. मी इथं एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे, 2 टमाटर मी इथं बारीक चॉप केलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मी इथं खुडून घेतलेल्या आहे. तर स्वच्छ डाळ आणि भाजी धुवून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्राची माती वगैरे राहते ते निघून जाते. तर बघू शकता मी छान धुतलेली आहे आणि जर लहान असेल तर कापायची काही आवश्यकता नाही. तर सर्वात आधी आपण काय करायचं, पॅन घ्यायचा आणि चांगलं गरम झाल्यानंतर 2 पळी इथं ऑइल घालून घ्यायचं. म्हणजे जे नॉर्मल आपण चम्मच भाजीसाठी वापरतो तोच मी इथं वापरलेला आहे. तर भरून 2 मी इथं चम्मच ऑइल घातलेला आहे. चांगलं कडकडीत ऑइल गरम झाल्यानंतर अर्धा टीस्पून जिरं घालायचं. चांगलं परतल्यानंतर आपण इथे कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथं कांद्याची क्वांटिटीसुद्धा कमी जास्त तुम्ही करू शकता. तर मी इथं मोठ्या साईजचा बारीक चॉप करून घ्यायचा, म्हणजे लवकर भाजल्या जातो. तर कांदा हा जो आहे तर मस्त असा स्वाद येतो त्याचा. याच्यामध्ये तुम्ही लसूणसुद्धा ॲड करून ठेचून टाकू शकता. तर चांगला लालसर झाला की आपण याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, लवकर परतल्या जातो आणि लवकरसुद्धा कांदा भाजला जातो. तर जास्तीत जास्त आपल्याला 2 ते 3 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये हिरवी मिरची आपल्याला घालायची आहे, ते सुद्धा इथं भाजून घ्यायची आहे. जर मुलं खात असाल भाजी तर तुम्ही इथं हिरवी मिरची जी आहे स्किप करू शकता. तर इथं मी आता टमाटर घालून घेणार आहे. चांगलं इथं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता जास्त वेळ लागणार नाही, एकदम 10 ते 15 मिनिटामध्ये झटपट भाजी बनवून तयार होते. संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही बनवू शकता किंवा सकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. तर अर्धा टीस्पून इथं हळद घालून घ्यायची आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता बेसिक मसाले जे सर्वांच्या घरामध्ये असते तेच इथं मी घालत आहे. 1 टीस्पून इथं मी लाल मिरची पावडर घातलेला आहे, जेणेकरून जास्त तिखटही नको आणि जास्त फिक्कीसुद्धा नको. तर मी जे हिरवी मिरची घातलेली आहे जास्त तिखट नाही, त्याच्यामुळं मी इथे 2 घेतलेल्या आहेत त्या हिरव्या मिरच्या. तर तुम्ही इथे तिखट खात असाल तर जास्तसुद्धा घेऊ शकता. तर चांगलं सॉफ्ट झालेलं आहे आपलं टमाटर, मस्त मसाला कुक झालेला आहे. आता याच्यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे आपल्याला.
तर इथे मी भाजी जी आहे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 250 ग्राम भाजी आहे आपली. इथे 50 ग्रॅम डाळसुद्धा आहे. मी पुन्हा एक वेळा क्वांटिटी तुम्हाला दाखवत आहे, सांगत आहे. तर तुम्ही इथे क्वांटिटी भाजीची डाळीची कमी जास्त करू शकता. तर 1 मिनटं मसाल्यामध्ये ही भाजी आपण मिक्स करून घेऊ, जास्त वेळ लागत नाही आणि भाजीचं पाणीसुद्धा इथे सोडल्या जाते, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी टाकण्याची काहीच गरज नाही. आता हे डाळ जी आहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आपल्याला आणि हे सुद्धा 1 मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे. भाजी आणि डाळ मिक्स झाली की फक्त आपल्याला 5 ते 6 मिनटं लागतात भाजी आणि डाळ शिजण्यासाठी. आता जर तुम्हाला इथे जर ग्रेव्ही हवी तर तुम्ही इथे कपभर पाणी ॲड करू शकता, पण ही जी भाजी आणि डाळ जर तुम्हाला ड्राय हॉटेलसारखी बनवायची असेल तर बिलकुल पाणी घालू नका, एकदम टेस्टी खायला लागते आणि पोळीसुद्धा याच्यासोबत छान लागते किंवा इथे बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर हे सुद्धा मस्त टेस्टी लागते खायला. तर चला, तर इथे 7 ते 8 मिनटं झालेली आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही आपली डाळ आणि भाजी चांगली इथं शिजून तयार झालेली आहे, ड्राय आहे, पाहू शकता दिसायला खूप सुंदर दिसत आहे. तर एका प्लेटमध्ये आता इथे गरमागरम काढून घेऊ. तर मी इथे डाळ काढून घेतलेली आहे आणि गरमागरम इथे मी बाजरीची भाकर आणि लोणचं आणि इथे काकडीसुद्धा घेतलेली आहे. जसा तुम्हाला सलाद हवा तुम्ही इथे घेऊ शकता. तर बघू शकता गरमागरम मस्त दुपारच्या जेवणामध्ये हा मेनू तुम्ही बनवून तयार करू शकता. बनवायला जेवढी सोपी खायला तेवढीच टेस्टी लागते ही भाजी. तर एक वेळा नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, नक्की तुम्हाला हे आवडणारी आहे, हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशी झणझणीत भाजी बनवून बघा, खाऊन बघा, नंतर कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमची भाजी कशी बनल्या गेली. तर आवडली असेल मंडळी रेसिपी तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत बाय.